कोळगावात बाबाशेठ गांधी यांची बैलजोडी ठरली महाराष्ट्र केसरी विजेती. रेडा जोडीत अमित पाटील प्रथम. शाहूवाडी तालुक्यातील कोळगाव येथे आम्ही कोळगावकर यांच्या वतीने भव्य महाराष्ट्र केसरी चिखलगुट्टा किताब 2025 बैलगाडी शर्यतीत वेरवली येथील बाबाशेठ गांधी यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावत महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी ठरले. त्यांना रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्रातील 20 बैलजोड्या आणि 15 रेडा जोड्यांनी सहभाग घेतला होता. प्रारंभी स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरोडकर आणि लोकनियुक्त सरपंच मंगला पाटील यांच्या हस्ते झाले. कोळगाव येथील विलास पाटील आणि अशोक पाटील यांनी महाराष्ट्र केसरीची गदा देणगी दिली. तसेच गावातील भारतीय सैन्य दलातील जवान अमर कांबळे यांनी मानाची ढाल, तर ठाणे क्राईम ब्रँचमधील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश सैल यांनी रोख रक्कम देऊन स्पर्धेत सहभाग घेतला होता. या शर्यतीचे धावते समालोचन पहिलवान दत्ता वारकरी आणि डॉक्टर सुनील पाटील यांनी केले. प्रथम क्रमांक बाबाशेठ गांधी वेरवली महाराष्ट्र केसरी किताब, द्वितीय क्रमांक कैलासवासी बाळू पाटील वालूर, तृतीय क्रमांक राजाराम पाटील जाधववाडी, चतुर्थ क्रमांक तुकाराम पाटील कोळगाव, पाचवा क्रमांक बबन पाटील आरुळ. तर रेडाजोडी गटमध्ये प्रथम अमित पाटील आरुळ महाराष्ट्र केसरी किताब, द्वितीय स्वप्नील शिंदे आबेवाडी, तृतीय कैलासवासी धोंडीबा पाटील आरुळ, चतुर्थ शिवाजी पाटील बरकी, पाचवा यश रणवरे अंबर्डी. या स्पर्धा यशस्वीतेसाठी भिकाजी पाटील, बाबू पाटील, स्वप्नील पाटील, गणेश काटकर, दयानंद कांबळे आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.